शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याला magel tyala solar योजनेअंतर्गत काही सोलार पंप मिळाले, जसे की 3 HP आहे, 5 HP आहे, 7.5 HP आहे. आता आपल्याला एक कंट्रोलर संदर्भात कन्फ्युजन आहे. आता AC/DC कंट्रोलर हा एक विषय शेतकऱ्याचा चर्चेचा विषय आहे. आता आम्ही भरपूर वेळा आमच्या प्रोडक्टची ज्यावेळेस ऍड करतोय त्या तिथे आमच्या सोबत जे आहे त्या प्रोडक्ट सोबत आमचा कंट्रोलर सुद्धा आहे, तो AC/DC कंट्रोलर आहे. आता आम्हाला कॉल येतात की आम्हाला AC/DC कंट्रोलर हवा आहे, परंतु याच्यामध्ये झालंय असं की 3 HP मध्ये भरपूर शेतकऱ्याचे असे कॉल येतात की 3 HP मध्ये कंट्रोलर हवा आहे, तो AC/DC हवा आहे. मग खरंच 3 HP कंट्रोलर हा 3 HP AC motor चालवण्यासाठी सफिशियंट आहे का, तो काम करेल का? आणि समोरचे जे काही 5 HP आणि 7.5 HP जे काही कंट्रोलर आहेत AC/DC, याच्यावर नेमकी कुठल्या प्रकारची मोटर, कोणती मोटर ही व्यवस्थितरित्या चालेल आणि तो कंट्रोलर कितीला मिळेल, या प्राइस सगळं जे आहे ते आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. आणि जे काही हे आहे म्हणजे कंट्रोलर तुम्हाला कसा मिळेल आणि कोणत्या पॅनलवर कोणता कंट्रोलर पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, आपल्याकडे जे काही सोलार पंप मिळालेत 3 HP, 5 HP आणि 7.5 HP. आता 3 HP सोलारवाल्याचं झालंय असं की त्यांचं एक मराठीमध्ये म्हण आहे की शेळीचं शेपूट एक तर लाजही झाकता येत नाही आणि माशाही हाणता येत नाही, अशा प्रकारचं एक काम झालेलं आहे. कारण 3 HP वाल्याचं ते घेऊन तर बसले तर, पण ते एक तर पाणी मारत नाही आणि एक तर ते चालत नाही. फक्त सोलार आहे का, हो आहे, त्याच्याकडे पाहत बसायचं, ते इतकंच पाणी मारते, त्याला दिवसभर काही त्याचं काम होत नाही. विहिरीत असेल तर कसं बस भिजते, बोर असल्यावर तर त्याचा सगळा सत्यानाश आहे. कारण त्याची 4-5 तुकड्यामध्ये जमीन तिकडे विभागलेली असते, जमीन तर जास्त असते, परंतु त्याची जी विहीर असते त्याच्या विहिरीच्या याच्यामध्ये एकच एकर भरवावर राहते, त्याला ते 2-3 HP solar मिळते. मग तिथं शासन लाईनही देत नाही, हे मेला फकीर, असंच काम होणार आहे त्याचं. आता विषय याच्यामध्ये असं झालं की भरपूर शेतकऱ्यांमध्ये म्हणजे 50% शेतकऱ्याचा तोच प्रॉब्लेम झालेला आहे. आता त्याच्यामध्ये काय होतं की शेतकऱ्याला वाटतं की बाबा मी AC/DC कंट्रोलर लावून मग माझी लाईटवरची मोटर त्याच्यावर चालू, पाणी वाढेल, पाणी मारेल. तर मित्रांनो बघा, याचं तुम्हाला एक विश्लेषण सांगतो की आपल्याकडं 3 HP solar सेगमेंटमध्ये काय केलेलं आहे की 6 प्लेट लागलेल्या आहेत. आता ह्या प्लेट एखाद्या कंपनीनं 500 वॅटच्या दिल्या, काही कंपन्यांना 535 वॅटच्या दिल्यात. आता याच्यामध्ये जर बघायचं झालं तर 3 HP सेगमेंटमध्ये याच्यामध्ये 500 गुणिला 6 जर केलं तर हे 3000 वॅट होतं. याच्यामध्ये टोटल पॉवर जनरेशन जे आहे ते 3000 वॅट हे पॉवर जनरेट करतं. आता बऱ्याचशा शेतकऱ्याच्या मनामध्ये येतं की 1 HP ही 746 वॅटची 1 HP होते. मग जर आपण बघितलं तर हे एक 2200 2300 2400 वॅटपर्यंत होतं. 500-600 वॅट जे आहे ते आपल्याकडं जास्त जनरेट होतं. मग आपली AC motor 3 HP ची याच्यामध्ये सहज चालेल. परंतु याच्यामध्ये वॅटवर हे नसतं मित्रांनो, त्याच्यामध्ये करंट म्हणजेच तुमचं येणारा अँपियर्स आणि त्याच्यामध्ये तुमचं व्होल्टेज हे मॅनेज करतं की तुमची मोटर चालवण्याकरता. आता इथं काय होतं की प्रत्येक प्लेट ही तुमची 49 व्होल्ट ही नो लोडवर जनरेट करते आणि लोडवर ही 38 ते 40 व्होल्ट ही एवढाच त्याच्यामध्ये व्होल्टेज जनरेट करतं. एकंदरीत 6 प्लेटचं जर व्होल्टेज बघितलं आपण ॲव्हरेजली धरलं तर 40 व्होल्ट जर बघितलं तर ही फुल जर ऊन असेल तर 240 व्होल्ट DC voltage हे जनरेट करते. DC व्होल्टमध्ये काय होतं की तुम्हाला त्यावेळेस AC मध्ये जर कन्व्हर्ट करायचं असेल त्याला 1.4 न त्याला डिव्हाइड करावं लागतं, म्हणजे एकंदरीत 30% आउटपुट याच्यामधून आपल्याला कमी मिळतं. हे जर असं केलं तर याच्यामध्ये काय होतं 170 व्होल्ट एवढं व्होल्टेज जे आहे ते आपल्याला AC volt त्या ठिकाणी मिळेल. आता बघा आपली 3 फेज मोटर असते 415 3 HP AC motor 415 व्होल्टची motor असते या ठिकाणी. मग आता या व्होल्टेजवर ही मोटर चालणार आहे का, हा एक तुम्ही विचार, हे एक कॅल्क्युलेशन आहे. आता तुम्ही शेतकरी चालवताय, मान्य करतो मीही चालतो, ही मोटर चालते फिरते, परंतु तुम्हाला पाहिजे असा परफॉर्मन्स त्या ठिकाणी मिळत नाही, कारण ग्रीड करून आपल्याकडून ग्रीड कडून येणारा सप्लाय सुद्धा आपल्याला एवढा मिळत नाही या ठिकाणी. आपल्याला माहित आहे आपल्याला व्होल्टेज फक्त 200, 250, 300 व्होल्ट पर्यंत त्या ठिकाणी मिळत असतं, पण इथे जे आहे तर आपल्याला 170 व्होल्ट मिळते कधी सूर्यप्रकाश चांगला असेल तर. आता आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे सूर्यप्रकाश किती वेळ आणि कशा पद्धतीने चांगला मिळतो. हे 3 HP वाल्याच्या बाबतीमध्ये झालं. तर 3 HP मध्ये मित्रांनो तुम्ही जास्त AC/DC भानगडीत पडू नका. तुमचं जर तुम्हाला चालवायचीच असेल, विहिरीवर मोटर चालवायची असेल, बोरमध्ये एक मोटर असेल विहिरीवर चालवायची असेल तर तुम्ही DC motor त्या ठिकाणावर घेऊ शकता, एक बोरमध्ये आणि एक विहिरीमध्ये. त्याच्या किमती वगैरे काय आहेत ते आपल्याला तुम्हाला जे आहे ते आपल्याकडे मिळून जातील, त्याची काही अडचण तुम्हाला येणार नाही. त्याला स्क्रीनवर सुद्धा मी नंबर देत आहे त्याच्यामध्ये. तर 3 HP मध्ये तुम्ही AC/DC साठी कृपया कोणी कॉल करू नका आणि कोणाकडूनच तुम्ही AC/DC 3 HP मध्ये घेऊ नका. जर चालवत असाल, हे करत असाल तरी तुम्हाला ते काही फायद्याचं नाही, त्याच्यामध्ये पैसे घालून हे करून ते तुमचं त्याच्यामध्ये नुकसान होणार आहे. आता पुढे 5 HP आणि 7.5 HP च्या सेगमेंटमध्ये तुम्हाला सांगतो. आता 5 HP मध्ये कसं झालं की हा 5 HP हा बऱ्यापैकी व्यवस्थितरित्या आहे, म्हणजे चांगले होतं. खरं तर 3 HP ही शासनानं अट रद्द करूनच डायरेक्ट 5 HP करायला हवं किंवा मग शेतकऱ्याला तिथेच 5 HP घेण्याचा ऑप्शन द्यायला हवा. कारण आता सोलारचा जे सूर्यप्रकाश आहे मिनिमम आपल्याला दिवसभरात सरासरी जर काढली तर 7 तास हा मिळू शकतो, 6 ते 7 हा योग्य सूर्यप्रकाश मिळू शकतो. याच्यामध्ये जर क्षेत्र जर आपलं 5-6 एकर असेल तर हे नेमकं याच्यामध्ये 5 HPच्या सेगमेंटमध्ये हे पाणी जे आहे ते व्यवस्थितरित्या चालू शकतं. आता 5 HP मध्ये काय 535 550 वॅटचे जे आहे ते 9 प्लेट लागलेले आहेत. आता हा आणखीन एक गोष्ट सांगायची राहिली की पॉली प्लेट तुमच्याकडे जुने स्ट्रक्चर असतील तर जुनं स्ट्रक्चर जे आहे ते थोडं जास्त. आता 3 HP सेगमेंटमध्ये आणखीन एकदा मागे जातो थोडाफार. 3 HP सेगमेंटमध्ये जर तुमच्याकडं जुने सेगमेंट लागलेले असतील 335 वॅट च्या जर 9 किंवा 10 प्लेट लागलेल्या असतील तर हे इथे जवळपास 3350 वॅट एवढं हे इथे जनरेट करतात. आणि याचं जे व्होल्टेज आहे, या प्लेटचं व्होल्टेज जे आहे ते एवढंच रेटेड व्होल्टेज आहे, म्हणजे 40 किंवा 35, म्हणजे एवढंच रेटेड व्होल्टेज त्या ठिकाणी आहे. पॉली प्लेटवर तुमचं VFD लावून 3 HP motor चालवणं हे शक्य होऊ शकतं त्या ठिकाणी. तर त्याबद्दलचा सेपरेट आपण एक पॉवर लॉसेस वगैरे त्यावरचा सेपरेट हा व्हिडिओ मागेही घेतलेला आहे आणि हे यानंतरही सांगेल. आता आपण फक्त मोनोप्लेट ज्या आता नवीन सेगमेंटमध्ये बसलेल्या आहेत त्याबद्दल आपण चर्चा करत आहेत. आता 5 HP सेगमेंटमध्ये आपण बघू शकता 48 वॅटचा आपल्याकडे टोटल प्लांट आहे. त्याच्यामध्ये <coughs> VOC जे आहे ते 41 व्होल्ट एवढी व्होल्टेज जनरेशन असतं लोडवर. बघायचं झालं तर 369 ते 70 व्होल्टेज हा प्लांट जनरेट करतो लोडवर, म्हणजे मोटर चालू असताना तुमचा जे आहे ते एवढा प्लांट हे जनरेट करतो. 114 न जर डिवाइड केलं तर 260 व्होल्ट पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला आउटपुट मिळतं, म्हणजे AC output त्या ठिकाणी आपल्याला मिळू शकतं. म्हणजे याच्यावर ही मोटर जे आहे ते जेमतेम रन करू शकते. 5 HP ची मोटर ही रन करू शकते, पण पाहिजे असा परफॉर्मन्स त्या ठिकाणी मिळत नाही. एकतर त्याची जे आहे ते 50 फ्रिक्वेन्सीचं जर फिरायची तर 45, 40 ते 45 तुमची त्या ठिकाणावर मोटर ही रन करू शकते, पण तुमचं काम त्या ठिकाणी होऊ शकतं. 5 HPच्या सेगमेंटमध्ये तुम्ही AC/DC जर गेले तरी काही हरकत नाही. 3 HP segment हा फुल्ली सिंगल फेज मॉड्यूल आहे. शासनाकडून जे येणारे काही पंप आहेत किंवा इतरही ठिकाणाहून येणारे जे पंप आहेत ते सिंगल फेज मॉड्यूलमध्ये आहेत. त्या ठिकाणी तुम्ही सिंगल फेज मोटर जी 230 व्होल्ट वर चालणारी मोटर आहे, 3 फेज सॉरी AC motor, ती तुम्ही चालवू शकता. बाकी 3 फेज मोटरच्या तुम्ही वाट जाऊ नका त्या ठिकाणी. या ठिकाणावर तुम्हाला जे आहे तर हे तुम्ही 5 HP सेगमेंटमध्ये तुम्ही करू शकता. हा कंट्रोलर जो आहे तो बाजारामध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आता मोनोमध्ये जर तुम्ही VFD वगैरे वापरत असाल तर मोनो पॅनलसाठी तुम्ही VFD वापरू नका. त्या ठिकाणी MPPTचा कंट्रोलर तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता, जे स्टँडर्ड क्वालिटीचे असतात, कारण त्याच्यामध्ये मोटरना तुमचा धोका होणं शक्य नसतं. हा पॉली पॅनल जर असतील तर तुम्हाला 100% त्या ठिकाणी VFD आहे आणि MPPT हे दोनच टेक्नॉलॉजी आपल्याकडे जास्त यूज केले जातात. या व्यतिरिक्त स्मार्ट डिव्हाइस वगैरे जे भरपूर काही आहेत, परंतु ते सध्या तरी आपल्याकडे म्हणजे कोणी यूज करत नाहीत आणि दिलेही नाहीत. आता 7.5 HP सेगमेंटमध्ये काय आहे, 7.5 HP सेगमेंटमध्ये जे आहे तर 13 प्लेट दिलेले आहेत. 13 प्लेट जे आहेत ते 535, 550 आणि 586 व्होल्ट वॅटेजच्या पण प्लेट काही कंपन्यांनी तिथे दिलेल्या आहेत. या सेगमेंटमध्ये जे आहे ते जवळपास 7000 वॅट एवढं व्होल्टेज, या 7000 वॅट एवढं जे पॉवर आहे तर त्या जनरेट करू शकता. जर त्याची USC बघितली तर 533 एवढे DC volt त्या ठिकाणी जनरेट होतं. त्यानंतर आपण जर याला डिवाइड केलं तर 380 व्होल्ट AC या ठिकाणाहून आपल्याला मिळू शकतं. मग या सेगमेंटमध्ये जे आहे तर मोटर ही व्यवस्थितरित्या चालू शकते, व्यवस्थितरित्या रन करते.
3 HP 7.5 HP मध्ये जे आहे ते तुम्ही 7.5 HP ची सुद्धा मोटर चालवू शकता आणि 5 HP ची सुद्धा मोटर त्या ठिकाणी चालवू शकता. पण या सेगमेंटमध्ये जे आहे तर 7.5 HP ची मोटर तुमची जर बोर असेल, जास्त खोलपर्यंत असेल तर तुम्ही त्या ठिकाणी मोटर तेवढा काही व्यवस्थितरित्या परफॉर्म करणार नाही. म्हणजेच तुम्ही ओव्हरची मोनोब्लॉक असोत किंवा मग तुमची पाणबुडी असोत ओपन वेल, तर ती त्या ठिकाणावर तुम्ही 7.5 HP 5 HP मध्ये तुम्ही त्या ठिकाणी चालवू शकता. आता ज्याच्याकडे पॉली प्लेट आहे त्याला तर आरामशीर 5 HP आणि 7.5 HP चे जे काही प्लांट असतील त्याच्यावर मोटर व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी चालू शकतात, कारण त्याची VOC हे जास्त असते. आता या मोनोची जे आहे ते VOC कमी आहे, कारण हे आधुनिक टेक्नॉलॉजीने बनलेले आहेत आणि ह्या जे आहे ते याचं वॅट जे आहे ते जास्त आहे, परंतु ते जुने होते पॅनल तर त्याच्यामध्ये ते व्होल्टेज वगैरे त्यांनी त्या ठिकाणावर जास्त दिलेले आहे. तर मित्रांनो बघा, तुम्हाला आता याचे डाऊट नक्की सांगतो क्लिअर झाले असतील की ज्याच्याकडे 3 HP solar pump लागलेले आहेत त्यांनी AC/DCच्या भानगडीत पडू नका. आपल्याकडं 3 HP साठी AC/DC कंट्रोलर हा मिळतो, हा 16,500 रुपयामध्ये आपल्याकडं हा AC/DC कंट्रोलर मिळतो. त्याच्यानंतर आपल्याकडं 5 HP चा जो आहे तोही कंट्रोलर मिळतो, याच्यामध्ये तो कंट्रोलर जातो आपल्याला 18,500 रुपयामध्ये, हा 5 HP साठी मिळतो. याच्यामध्ये 7.5 HP सुद्धा मिळतो. आता 7.5 HP चा जो कंट्रोलर आहे तो 10 HP पर्यंत चालतो, म्हणजेच याच्यामध्ये जे काय आहे तर हा कंट्रोलर आपल्याला जातो जवळपास 23,000 मध्ये. हा कंट्रोलर जो आहे तो एक 10 HPच्या मोटरपर्यंत एकच कंट्रोलर त्या ठिकाणी काम करतो, म्हणजेच तुम्हाला दुसरा कंट्रोलर त्या ठिकाणावर घ्यायची गरज पडत नाही जर समोर तुम्ही HP वगैरे वाढवण्याची सुद्धा हे केली. आणि याच्यामध्ये जे आहे तर खालच्या मोटर जसं की 5 HPच्या आणि बाकीच्या जे काही 3 HPच्या मोटर आहेत तर तेही तुम्ही चालवू शकता. आता आणखीन बऱ्याचशा शेतकऱ्याचे कॉल येतात की AC/DC कंट्रोलरवर घरातील लोड चालू शकतो का, तर नाही, अजिबात त्या ठिकाणी घरातला लोड चालू शकत नाही, कारण हा स्पेशली मोटरसाठी फ्रिक्वेन्सी मॅनेज करून बनवलेला हा एक कंट्रोलर असतो. त्याच्यामुळं घरातील लोड किंवा ऑदर जसं की वेल्डिंग मशीन, भरपूर मला एक दोन शेतकऱ्यांनी विचारलं वेल्डिंग मशीन चालू शकते का, तर नाहीये. आणि वेगवेगळा लोड म्हणजे आता बऱ्याचशा जणांच्या डोक्यात येते की माझ्याकडे 7.5 HPचा सोलार पंप लागलेला आहे, मग मी 3-3 HPच्या दोन मोटर चालू शकतो का, तर नाहीये, अजिबात तिथं 3-3 HPच्या सुद्धा दोन मोटर चालू शकत नाही. कारण याचं कारण असं आहे की हा पॉवर तुमच्याकडे यायला 7.5 HPचा पॉवर येतोय, 6 HP पर्यंत तुमच्याकडे पॉवर येतोय 7.5 HP पर्यंत, परंतु एका मोटरचं जर 3 फेज मोटरचं व्होल्टेज जर बघितलं तर 415 व्होल्टची मोटर आहे. आता एका मोटरला एवढं व्होल्टेज त्या ठिकाणी लागणार आहे. तुमचा प्लांट 800 व्होल्ट जर जनरेट करत असाल तर तुम्ही दोन मोटर त्या ठिकाणी चालू शकता, परंतु एका मोटरचं व्होल्टेज हे 415 आहे, दोन्हीचं व्होल्टेज मिळून जर बघितलं तर 800 व्होल्ट तुमच्या पॉवर प्लांटनं पॉवर जनरेट केली पाहिजे, तर दोन मोटर त्या ठिकाणी ऑपरेट होऊ शकतात. अशा अन्यथा कोणत्याही परिस्थितीमध्ये या दोन मोटर एकाच प्लांटवर ऑपरेट होऊ शकत नाहीत. एका वेळी एक मोटर त्या ठिकाणी चालू शकतात. माझाही मागचा व्हिडिओ आहे, त्याच्यावर आपण एकाच प्लांटवर दोन मोटर चालू केल्यात, पण ती बारी बारीनं मोटर लावावं लागते, तेव्हाच ती मोटर जी आहे तर त्या ठिकाणावर ती रन करू शकते. मला वाटतं निश्चितच तुमचे जे काही AC/DC कंट्रोलर संदर्भातले डाऊट असतील ते जे आहे ते क्लिअर झाले असतील. तुम्हाला जर AC/DC कंट्रोलर मोटरचे हेड पंप वगैरे जर खरेदी करायचे असतील तर आमच्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आमचं जे प्रोडक्शन आहे ते WSR नावाने येतं. कंपनी जी आहे ते आमची हिंगोली लाशिना येथे कंपनीचं हेड ऑफिस आहे. या ठिकाणी तुम्हाला जे मोटर, पंप प्लस कंट्रोलर पूर्ण सोलार प्लांटचा सेटअप जरी बनवायचा असेल तरी आम्ही पूर्ण प्रायव्हेटमध्ये, आता हेडमध्ये पण चेंज ऑप्शन नाही आमच्याकडे, बदलून मिळत नाही, डायरेक्ट विकत मिळतो. हे कंट्रोलर वगैरे जे आहे ते आमच्याकडून विकत घ्यावे लागतात तुम्हाला, कुठल्याही प्रकारचा चेंज ऑप्शन नाहीये त्याच्यामध्ये. तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरशी संपर्क करून जे आहे ते आमच्या उत्पादनाबद्दल जाणून घेऊन खरेदी करू शकता. धन्यवाद.